आज आपण 4 ब्लाऊज आहेत आपल्याकडं, पाहू शकता तुम्ही, एकाच मापावरचे 4 ब्लाऊज आहेत आणि यावरचेच आपण कटिंग करणार आहोत. आणि तुम्हाला हे ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे आणि किती घ्यायचे हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्याचा गळा, याची गळ्याला तुरपई आहे. हे शोल्डर पहा ना किती मोठं आहे. हे शोल्डर मोठं ठेवल्यामुळं इथं चोळ येतो, पण आपल्याला जसं सांगितलं आहे तसंच करायचं आहे. जर माझ्या मनाने जर करायचं असतं तर मी याचं शोल्डर फक्त 2.25 किंवा 2.5 ठेवलं असतं, एवढं मोठं ठेवलं नसतं, कारण इथं चोळ येतो. आणि हे पाहू शकता, हे उंचीसुद्धा ब्लाऊजच्या मापाच्या नुसार उंचीसुद्धा आपल्याला वाढावं लागली असती, पण आपल्याला जशाला तसंच सांगितलेलं आहे तर तसंच आपण ही कटिंग करणार आहोत आणि एकदम perfect step by step strict सहित कटिंग करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज येत असतात आपल्याकडं. आपल्याला वेगवेगळ्या मापाची कटिंग कशी करता यावी यासाठीच माझा उद्देश आहे की तुम्हालासुद्धा वेगवेगळ्या मापाची कटिंग करता यावी. तर चला आपण सुरुवात करूया मापं घ्यायला. आता सर्वप्रथम आपण काय मोजणार आहोत, उंची. पहिल्यांदा आपण उंची मोजायची आणि आज न्यूजपेपरवर कटिंग आहे. आता आपण जर छातीची जर म्हणजे ही जर आपण रुंदी पाहिली, म्हणजे यांची जर कंबर पाहिली तर आपण हे कंबर आहे 18 इंच आणि छाती आहे 19.5 इंच. म्हणजे छातीमध्ये आणि कमरेमध्ये खूप कमी अंतर आहे. म्हणजे तर आपण ह्याची कटिंग कशी करणार आहोत, कारण बरेचदा वेगवेगळे, कारण समोरून पोट जर मोठं असेल तर हे अशा या पद्धतीने ब्लाऊज ठेवावं लागतं, कारण छाती पण तेवढीच आहे आणि कंबर पण तेवढंच आहे. तर याला ना उंचीसुद्धा जास्त लागती, पण आपल्याला जसं सांगितलं आहे तसंच, तरी पण मी मनाने अर्धा इंच याचं वाढून ठेवणार आहे, कारण उंची खूप कमी आहे.
तर आपण याची उंची 13 आहे, तर आपण 14.5 ठेवणार आहोत, कारण ब्लाऊजची उंची खूप, ब्लाऊज जुनं दिसतंय आणि वजन पण वाढलेलं आहे वाटतं, कारण ब्लाऊज पूर्ण उकललेलं आहे. साईडचे जे फिटिंग असते ते पूर्ण उकलून उकलून याला शेवटपर्यंत आणलेलं आहे. तर नक्कीच खूप दिवसाचं ब्लाऊज आहे हे. तर आपण हे असे मापक टाकूया. उंची आपण 0.5 इंच वाढवलेली आहे मनानेच, कारण या ब्लाऊजला पाहिजेच आहे. कारण बऱ्याच जणाला काय होतं सांगता येत नाही आपल्याला ब्लाऊज कसं पाहिजे, किती पाहिजे. तर उंची आपण म्हणजे छाती ठेवणार आहोत तयार. आता आपण ज्यावेळेस अंगावरचं माप घेतो आणि ज्यावेळेस ब्लाऊजचं माप घेतो त्यावेळेस मात्र तुम्हाला ना ब्लाऊजचं जेवढं आलेलं आहे ना तेवढंच ठेवायचं आहे. पण अंगावरचं ज्यावेळेस येतं त्यावेळेस आपण त्यामध्ये 4 इंच ॲड करत असतो. तसं आपलं हे ब्लाऊजवरून माप आहे, आपण आहे तेवढंच ठेवायचं, जेवढं माप आलं आहे तेवढंच ठेवायचं, फक्त याच्यासमोर आपल्याला मार्जिन ठेवायचे आहे. आता आपण शोल्डर पाहूया, कारण याचं शोल्डर जरा मोठंच आहे, तर पाहूया आपण किती येतंय. याचं शोल्डर आलेलं आहे 2.75 इंच. आणि आपण आता गळा, आणि ह्याचा गळा पण थोडासा हेच आहे, तर पाहूया गळा किती येतोय. गळा आलेला आहे 5.5 इंच, कारण गळा नेहमी असं पसरून घेतात. तुम्ही जर असं करून घेतला तर 6 येईल, पण गळ्यालाही असा आकार द्यावा लागतो, म्हणजे 5.5 आपला गळा आलेला आहे. आणि याचा मोंढा आलेला आहे 6 इंच, तर आपण 5.5च कापणार आहोत, नंतर कापून घेऊ, कारण छाती आणि पोट सेमच आहे. तर आपण आता 5.5 इंच गळा आणि शोल्डर टाकणार आहोत. आणि आता आपण 5.5 इंच शोल्डर म्हणजे मोंढा करूया, म्हणजे काय होईल, आपल्याला जरी कमी पडलं तर आपण वाढून घेऊया, म्हणजे कट करून आपण मोंढा वाढून घेऊ. पण जर मोठा झाला तर काहीच करता येत नाही ब्लाऊजमध्ये. त्याप्रमाणे आपण आता गळा ठेवणार आहोत 5.5 इंच. आणि तुम्हाला मोंढा आणि गळा बरोबर मोजता यायला पाहिजे. तर मी ज्याप्रमाणे दाखवला आहे त्याप्रमाणेच तुम्ही मोंढा आणि गळा मोजायचा आहे.
गळा रुंदी आपण 2.5 इंच ठेवलेली आहे. आणि आता आपण काय करू तर थोडासा गळ्याचा आकार कमी म्हणजे रुंदी कमी करूया, म्हणजे आपल्याला शोल्डर आहे तेवढं भेटणार आहे. तर एवढं आपण गळा ठेवलेला आहे, गळा रुंदी ठेवलेला आहे 2.25 इंच आणि 2.75 म्हणजे आता आपलं शोल्डर किती येणार आहे, 3.25 इंच आहे, म्हणजेच 2.75 आपलं तयार होणार आहे. आता आपण नेहमीप्रमाणे अर्धा आणि 0.75 इंच आपल्याला हा खड्डा घ्यायचा आहे, गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण हे याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे, कारण ब्लाऊज उकलून पूर्ण हे झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण मार्जिन जरा जास्त ठेवणार आहोत. आता आपलं नेहमीप्रमाणे क्रॉसपट्टी 2.5 आणि 3 ठेवणार आहोत, आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटोरी, आता आपण काय करू, ही जे शोल्डरची लाईन आहे ती आपण खालीच ओढून घेऊ, कारण आपल्याला कटोरीचा आकार इथूनच द्यायचा आहे, कारण कटोरी आपली थोडीशी मोठी आहे. आता आपण गळ्यापासून वर जाणार आहोत, 1 इंच फक्त 1 इंचच वर जायचं आणि हे इथून आपल्याला 2.25 किंवा 2 इंच आकार द्यायचा आहे. पाहू शकता अशी ही या ब्लाऊजची आपली कटिंग आलेली आहे. 3 इंच क्रॉसपट्टी, 2.5 इंच बटन साईडला 3 इंच, फिटिंगच्या साईडला 2.5 इंच. मोंढ्याचा आकार आपण खड्डा ठेवलेला आहे अर्धा आणि 0.75 इंच. समोरचा गळा, कटोरी आपली 5.5 आलेली आहे. आता आपली कटोरी वाढणार आहे, आपण नंतर वाढून घेणार आहोत. आणि आता हे आपण कटिंग करूया.
माझा मोबाईल कुठं आहे?
गळा पण कट करून घेऊया. अशी ही परफेक्ट आपली ह्या ब्लाऊजच्या मापाची कटिंग झालेली आहे.
असं
आता आपण अस्तरवर कट करून घेणार आहोत.
असं रट्टान बोलायचं परफेक्ट.
आता आपण हे अस्तर कट करून घेऊया. हे झालं आता परफेक्ट आपली. आता आपली छाती किती आलेली आहे, तर आपली छाती आलेली आहे 10 इंच, म्हणजे 40 इंच छाती आहे. आपण ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि इथून आपल्याला कट द्यायचा आहे आणि मग आपण याचा मोंढा मोजणार आहोत किती आलेला आहे, ते परफेक्ट आलेला आहे किंवा नाही. आता आपण ही क्रॉस पट्टी इथं, आता क्रॉस पट्टी कट करताना मात्र नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला 1 इंच आपण क्रॉस पट्टी यामध्ये वाढून घेत असतो. कपड्यावर ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टी ठेवतो त्यावेळेस आपण 1 इंच वाढून घेतो. अशी ही परफेक्ट कटिंग आहे. आता आपण हे टेबल छोटं असल्यामुळं हे इथं फोड दिलेलं आहे. आता आपण हा फ्रंट इथं टाकणार आहोत. एकदम कमी अस्तरमध्ये आपण ब्लाऊज कसं बसवायचं हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पाहू शकता कोणतंच कुठंच तुमचं काही वाया जात नाही. एकदम परफेक्ट जागा अशी ही तयार होती जर तुम्ही या पद्धतीने जर पाहू शकता आपण इथं एकदम परफेक्ट परफेक्ट असं हे कट करून घेतलेलं आहे. फक्त खाली थोडंसं सोडलेलं आहे उंचीच्या ह्याच्यानुसार. आता हे आपण कटोरी, आता कटोरी कशी वाढवायची हे आज आपण परफेक्ट असं बघणार आहोत. आता आपण काय करायचं, जुनं जे ब्लाऊज आहे आपलं ते आपण मोजून घ्यायचं आहे, कारण त्याची कटोरी किती आहे ते आपण चेक करायचं आहे. तर कटोरी आपली येत आहे 6.25 इंच आणि याच्यामध्ये आपल्याला 3 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे टक्ससाठी. आणि याचा कटोरीचा जो पॉईंट आहे तो आपण चेक करूया कुठपर्यंत आलेला आहे. तर या ब्लाऊजमध्ये, कारण या ब्लाऊजमध्ये समोरची जे भाग आहे तो जरा उंचीला जास्त आहे. आता याचा कटोरी पॉईंट आहे 9.5 इंचावर आहे, पाहू शकता तुम्ही, कारण खूप असं याला पप मोठा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि उंची किती ठेवलेली आहे, उंची ठेवलेली आहे 4.5 इंच तयार. आणि ह्याची क्रॉस पट्टी मात्र कमी आहे, किती आहे, बटन साईडला आहे 2.5 इंच आणि फिटिंगच्या साईडला आहे 2 इंच. ही अशी ही कटोरी ठेवलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही कटोरी मोठी दिसते, पण आपण आपल्या हिशोबाने कट करायची, कारण प्रत्येकाची कटिंगची पद्धत वेगवेगळी असते. तर आपण आपल्या पद्धतीने आपल्याला जसं जमल, जसं आपले ब्लाऊज बरोबर येतात गिऱ्हाईकाला, त्याच पद्धतीने आपण ही कटिंग करणार आहोत. आता आपल्याला 9.25 ते 9.5 आपल्याला जास्त एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता मी काय करणार आहे, हा जो टेप आहे तो त्या कटोरीच्या ह्याच्यावर ठेवून द्यायचा, म्हणजे एकदम सोपी तुम्हाला पद्धत सांगते. आणि आपल्याला हे जो आता हे पहा ना सेंटर, आपल्याला ह्या सेंटरला 1.5 इंच आपल्याला खाली यायचं आहे. किती इंच, 1.5 इंच. आणि हे पाहू शकता इथं आपण इथं मार्किंग करून घ्यायची 9.5ला आणि हे 1.5 इंच आपण आता पाहूया आपली जे माप टाकलंय कटोरीला ते बरोबर येतंय की नाही ते आपण आता चेक करणार आहोत. आणि आपली कटोरी बरोबर येणार आहे की आपली कमी पडन ते सुद्धा आपण चेक करणार आहोत. ते कसं चेक करायचं ते पण सांगते तुम्हाला. आता आपण काय करायचं, हा फ्रंट उचलायचा आणि इथंच एक करायचं की आपली कटोरी उंचीला बरोबर येणार आहे की नाही, तर आपली कटोरी उंचीला अगदी परफेक्ट येणार आहे, कारण आपलं या उंचीपेक्षा 1 इंच आपण कटोरी खाली घेतलेली आहे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट अशी येणार आहे. आकार पाहू शकता, एकदम परफेक्ट कटोरी आपली तयार झालेली. बऱ्याच कमेंट्स होत्या मला की तुम्ही कटोरी कशी वाढवता ती मला लक्षात नाही, आम्हाला लक्षात नाही आली. परत एकदा मी सांगते, ही आपली मेन कटोरी आहे, ही मेन कटोरी आहे. आता या कटोरीमध्ये आपल्याला त्याच्यानुसार मोजलं तर आपल्याला 3.25 ते 1.5 इंच, आपलं 9.5 इंच आपल्याला जास्त ठेवायचं आहे, तर आपण 9.5 ठेवलेली आहे. कटोरी 3 इंचाचा टक्स राहणार आहे आणि 6 इंच आपली कटोरी, 6.25 इंच आपली तयार राहणार आहे. तर आपली ही कटोरी परफेक्ट अशी कटोरी, कारण तुम्हाला जर तुम्ही 32-34 नंबरचं जर 32 नंबरचं 30-32 नंबरचं जर ब्लाऊज शिवलं, आता ते साईजनुसार कटोरी असती. कधी कधी काय होतं की मोठी छोटीसुद्धा कटोरी, म्हणजे जरी एखादी व्यक्ती थोडीशी हेल्दी असेल पण त्यांची कटोरी खूप छोटी असते, एखादी व्यक्ती खूप अशी रोड असती पण त्यांची कटोरी मोठी असते, तर ते त्या व्यक्तीवर डिपेंड आहे. तर आपण ह्या ब्लाऊजवर डिपेंड असणारी ही कटोरी आता इथं ड्रॉ केलेली आहे. तर तुम्हाला समजलंच असेल आपण कटोरी किती घेतलेली आहे. वर फक्त 0.25 इंच आणि खाली वाढवत वाढवत जायचे. इथं खाली आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून कटोरीचा पफ जर मोठा पाहिजे असेल तर तो तुम्ही 2 इंचसुद्धा घेऊ शकता. तर आपण हे आता अशी आपली कटोरी घेतलेली आहे. आता आपण कट करूया. आणि आपण अस्तर जोडून घेतल्यावरच मागचा गळा कट करणार आहोत, म्हणजे फिनिशिंग येते गळ्याला कट करताना, वाकडं तिकडं गळा होत नाही. तर ही एक महत्त्वाची खूप छान अशी ट्रिक आहे, तर तुम्ही ती पण फॉलो करायची आहे.
आणि कटोरी नेहमी क्रॉसमध्येच टाकायची. जर तुम्ही सरळ याच्यात टाकली तर अजिबात बसत नाही. तुमचा जो कटोरी पॉइंट असतो तो असा खेचल्यासारखा होतो. तर ही आपली कटोरी एकदम परफेक्ट कटोरी अशी तयार झालेली आहे. थोडीशी वाढून झालेली आहे, तर आपण थोडं कट करून घेऊया. पाहू शकता एकदम आज 9:15 ते 9, 9 9:15 झालेली आहे आपली कटोरी, परफेक्ट कटोरी. आणि मला तरी वाटतंय की तुम्हाला यामध्ये कळलंच असेल की किती सोपी कटिंग आहे. फक्त परफेक्ट मात्र मापं कसे टाकायचे ते कळलं पाहिजे. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. मापाची बाही किती आहे ते आपण चेक करायचे आणि नंतरच कट करायची बाही. तर आपण मापाची बाही आहे 9:45 आपली बाही आहे, म्हणजे 9:30 आपली बाही आहे. तर आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवायची, म्हणजेच आता 9:30 ते 10:30 घेणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण बाहीचं, आता तुम्हाला ज्यावेळेस बाहीची घडी टाकायची तर ती घडी कशी टाकायची, तर आपण काय करायचं आहे, ही अशी बाही उलटी करायची. उलटी करून याला फक्त असं ठेवून द्यायचं आहे. आता मी हे उलटं केलं आणि हे ठेवून दिलं तर आपल्याला ही बाहीचं माप येऊन गेलं, परफेक्ट असं माप, म्हणजे बाही रुंदी आपल्याला कळली की याची बाही रुंदी एवढी आहे. आता आपण चेक करूया किती बाही रुंदी आहे. तर बाही रुंदी आलेली आहे 9 इंच. आता आपण 10.5 10.5 हे समोरचं एक्स्ट्राचं कट करून टाकणार आहोत आणि उतार देणार आहोत 3.5चा. आणि या अस्तरच्या बाहीला आपण जॉईंट आलेला आहे, याला पण जॉईंट द्यायचा आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी बाही आपण जॉईंट किती आलाय ते आपण चेक करू.
आणि हे खालीवर झालेलं समोरचं कट करूया. कारण आत्ता अस्तर खूप कमी यायले रुंदीला. रेट कंपनीवाले रेट तेवढाच ठेवतात, अस्तरची रुंदी कमी करतात. तर ही अशी झाली आपली बाहीची परफेक्ट फिटिंग कटिंग. हे पहा एकदम करेक्ट झालं. इथपर्यंत 2 इंच आपण ठेवलेलं आहे शिलाई म्हणजे आपली. आता मोंडा बिंडा चेक करू. आता आपल्याला जॉईंट किती द्यायचा आहे हे पाहू शकता, एवढा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे इथं, त्यामुळेच आपली बाही रुंदी बसलेली आहे. आता एवढा आपण जॉईंट देणार आहोत, कपडा आहे कारण कपडा आपला एवढा उरलेला आहे. तर तुम्ही ब्लाऊज कट करताना, अस्तर कट करताना तुम्हाला अस्तरमध्ये किती कमीत कमी ॲडजस्ट करता येईल तसं करायचं. म्हणजे जे असे जॉईंट असतात ते आपल्याला या कपड्यातून देता येतात. कुठं कमी पडतं, क्रॉसपट्टीला कमी पडतं ते सुद्धा जॉईंट देता येतात. काच बटन पट्टीला कपडा राहत नाही. तर आपण ज्यावेळेस कटिंग टाकतो त्यावेळेसच ब्लाऊजची म्हणजे अस्तरवर टाकतो त्याच वेळेस आपण कमीत कमी कसं टाकता येईल, म्हणजे जागा कमीत कमी जागेमध्ये आपण ब्लाऊज कटिंग कशी करू ते आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि नक्कीच समजलं असेल. आणि पुढचा व्हिडिओ टीचिंगचा येणार आहे, तो पण तुम्ही पहा, कारण तीन ब्लाऊज आहेत, तिन्ही ब्लाऊजचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहेत. परफेक्ट असे तुम्हाला माप म्हणजे फिटिंग कशी करायची व्यवस्थित अशी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला जसा फायदा झाला तसा दुसऱ्याला पण होईल. ही डायरेक्ट वेगवेगळ्या मापाची कटिंग आपली आता सुरू आहे. आणि तुम्हाला जर काही समस्या असतील तर नक्कीच कमेंट्स करा, कमेंट्सचे उत्तर मी देत राहते. फक्त 2-3 याचे राहिले आहेत ते पण मी आज देणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया.
ए दीदी.